माझं म्हणणं आहे की आजच्या जनता दरबारामधले जे प्रश्न आहेत ना, ते जवळजवळ 90% मॅन मेड प्रॉब्लेम आहेत. माणसांनी निर्माण केले प्रॉब्लेम. कोणाला पैशाचा मोह आहे म्हणून तो एखादं घर 10-10 लोकांना विकतोय, एखादा घटक एखाद्याकडून मोठं व्याज तुला देतो म्हणून पैसे काढतोय. आणि त्याचबरोबर मी सांगतो की सिडकोमध्ये, मी परत सांगतो, सिडकोमध्ये भ्रष्ट अधिकाऱ्यांची संख्या कमी झालेली नाही. आणि आता महापालिकेमध्ये सुद्धा काही भ्रष्ट अधिकारी, म्हणजे जसे असे त्यागी अधिकारी बसलेत सकाळी 11 वाजल्यापासून, असे जसे म्हणजे स्वतःच्या आयुष्यात कर्तव्याशी बांधिलकी राखून काम करणारे अधिकारी आहेत, तशाच प्रकारचे काम चोर, पैशाशिवाय काम न करणारे अधिकारी आहेत. आणि आता म्हणजे मी सुनील पवार साहेबांना मी काही गोष्टी ऑनलाईन ऐकवल्या ना बुधवंत साहेब तुम्हाला? आपण फॅक्ट आहे, जसे सज्जन लोक आहेत राजकारणामध्ये तसे नालायक करप्ट राजकारणात पण आहेत, प्रशासनात पण आहेत, पण प्रशासनात मध्ये सज्जन लोक आहेत. असं एक डिपार्टमेंट नाही की डिपार्टमेंटमध्ये चांगले लोक नाहीत, परंतु त्या चांगल्या लोकांचा जो चांगलेपणा अशा हलकट काही लोकांच्या मध्ये तो संपूर्ण नेस्तनाबूत होतो. या गोष्टी दुःख वाटतं. मंत्रिमंडळाची संयुक्त जबाबदारी असते. या ठिकाणी एखादा मंत्री कुठल्याही खात्याच्या अधिकाऱ्यांना जर तक्रार आली तर त्या ठिकाणी मंत्रालयात बोलवून त्यांच्याकडून झालेला अन्याय समजून घेऊ शकतो आणि तशा प्रकारची ते वरिष्ठ त्यांच्या असलेल्या लोकांना याच्यावर कारवाई करण्याची भूमिका मांडू शकतो. पण माझं म्हणणं आहे की सजा देऊन त्याच्यातून काही चांगलं निर्माण असं मला वाटत नाही. माणसांनी आपल्या दुर्गुणामध्ये बदल घडवला पाहिजे. आज चुकलो म्हणजे की उद्या पण चुकलंच पाहिजे असं काही नाहीये. आज केलेली चूक उद्या दुरुस्त करता येऊ शकते आणि कालाच्या ओघामध्ये सगळेच पाप मुक्त होऊ शकते. गंगेच्या प्रवाहामध्ये जाऊन डुबून राहिला म्हणजे बुडी मारली म्हणून पाप काही नाहीसं होणार नाही. त्यासाठी मन निश्चितपणे प्रोसेस करायला पाहिजे, त्याचं केलेल्या कृत्याचं प्रायश्चित घेतलं पाहिजे. एक गोष्ट खरी की हे जे लोकांचे समस्या आहेत ना, ह्या क्रिएटेड समस्या आहेत, निर्माण केलेल्या समस्या. आणि ज्या दिवशी सगळ्या गोष्टीचा निपटारा चांगल्या प्रकारे होईल ना, तेव्हा जनता दरबारात इथं कुत्रा पण चुकून येणार नाही.
सेम समस्यांसाठी दोनदा दोनदा जनता दरबारमध्ये यावं लागतं नागरिकांना.
चारदा पण यावं लागतंय. ऐकलाय का? आता काही काही लोकांना आपला विषय मांडता पण येत नाही. मग प्रश्न असा की त्यांच्या मांडण्याकरता आम्ही त्यांना मदत करतो आम्ही का बा यांचा विषय मांडून घ्या. जगाच्या पाठीवर अशा समस्या आहेत की त्या कधीच सुटणार नाहीत. फॉरेस्टची जागा पाहिजे, नाही भेटणार.
पण काही लोकांनी प्रयत्न केलाय, फॉरेस्टची जागा पण देण्याचा प्रयत्न केला. काय बोलतो मी? फॉरेस्टच्या जागा देण्याचा प्रयत्न केलाय, केला ना रेपाल?
हो सर, हो सर.
खडे केलाय ना?
कोर्ट केसेस झाल्या त्याच्या.
कोर्ट केसेस. आणि मी तर स्पष्ट केलेलं आहे, एकाही माणसाला फॉरेस्टची जागा नाही.
मंदिर बांधले.
मंदिर, हे बघ, मंदिर बांधा असेल तर जुनं असेल, पुरातन, त्याला पुरावा असेल तर ते देवाची श्रद्धा पण ठेवलीच पाहिजे. आणि फॉरेस्टवाल्यांना सुद्धा देव असतोच ना. जुन्या पुरा म्हणजे गावांमध्ये जाणारे रस्ते असतील, ते रस्ते बनवण्याकरता फॉरेस्टने अडथळा आणू नये. त्या ठिकाणी गोरगरिबांच्या हिताकरताच राज्य चाललं पाहिजे. परंतु मस्ती करून आम्ही कसाही कायदा वाकवू शकतो, कसेही आम्ही कायदे मोडू शकतो, ही मस्ती चालणार नाही. मी एवढं सांगतोय की भविष्यकाल त्या लोकांचा अंधाराकडे जाणार आहे.
उभा.